नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
प्रवाहाबरोबर पोहणे सोपे असते, परंतु प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन यश संपादन करणे म्हणजे तारेवरची कसरत करावी लागते. आमच्या नेत्या व आमदार जोल्ले वहिनी यांनी सत्ता नसतानाही बंगळुरू वारी करून निपाणी तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी कोट्यावधीचा निधी आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीत आहेत. विकास कामात राजकारण न करता राजकारण विरहित विकास कामे करीत समाजकारणाला महत्त्व दिल्यानेच आज त्यांचे कार्य संपूर्ण राज्यात आदर्शवत असल्याचे मत हालशुगरचे संचालक नगरसेवक शरद जंगटे यांनी व्यक्त केले. ते आमदार शशिकला जोल्ले यांच्या वाढदिनी सकल भाजप कार्यकर्ते यांच्या वतीने बोरगाव येथे रक्तदान शिबिर आयोजित कार्यक्रमादरम्यान ते बोलत होते. शिबिरास शहरवासियांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सुमारे एकशे शेहेचाळीस जणांनी रक्तदान केले. यावेळी बसवज्योती बूथ फाउंडेशनचे अध्यक्ष बसवप्रसाद जोल्ले यांनी शिबिरस्थळी भेट देऊन मातोश्री आमदार शशिकला जोल्ले यांच्या वाढदिनी बोरगाव येथे सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. यासाठी जोल्ले कुटुंबीय सर्वांचे ऋणी आहे. जोल्ले कुटुंबाने नेहमीच राजकारणाला समाजकारणाची जोड दिल्यानेच सर्वांचा विश्वास आमच्यावर आहे. शेवटच्या श्वासापर्यंत जनसेवेला महत्त्व देणार असल्याचे सांगितले. एक महिला आमदार निपाणी भागाच्या विकास कामातून कायापालट करत असल्याने आपणही त्यांना मदत करावी या दृष्टिकोनातून बोरगाव येथील अनेक महिलांनी रक्तदान शिबिरामध्ये भाग घेऊन स्वतः रक्तदान केले. कार्यक्रमास परमपूज्य शांतानंद प्रसाद महाराज, डॉक्टर श्रेयस पाटील, राजशेखर हिरेमठ, उत्तम कदम, अजित तेरदाळे, जितेंद्र पाटील, बी के महाजन, राजू लटलटे, फिरोज अपराज, अजित कांबळे, भरत कांबळे, बबन रेंदाळे, बिपिन देसाई, बाळासाहेब उरणकर, भरत पाटील, बाहुबली पाटील, महावीर चोकावे, भूपाल महाजन, संजय महाजन, आयुष मकानदार, शंकर गुरव, ऋषिकेश गुरव, भरमा कुडचे यांच्यासह कार्यकर्ते व हिदात्न प्रकाश बापू ब्लड बँकेचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
कर्नाटक राज्याच्या माजी कॅबिनेट मंत्री व निपाणीच्या विद्यमान आमदार व आमच्या नेत्या सौ शशिकला अण्णासाहेब जोल्लेजी व बेळगाव डी सी सी बँकेचे विद्यमान अध्यक्ष श्री अण्णासाहेब जोल्लेजी व आमचे मार्गदर्शक हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक सन्माननीय शरद बाळासाहेब जंगटे व सकल भाजप कार्यकर्ते व तसेच हिंदरत्न प्रकाश बापू पाटील ब्लड सेंटर सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने आज बोरगावातील ग्रामदैवत ज्योतिर्लिंग ज्योतिर्लिंग देवस्थान व तसेच बावडंगोली देवस्थान यांच्या चरणी मी त्रिवार वंदन करून आज बोरगाव येथील आमचे गुरुवर्य परम शांतानंद प्रसाद महाराज यांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी सकल भाजप व शरदांना जनते साहेबांच्या वतीनं या आज या ठिकाणी रक्तदानाचं भव्य या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. व तसेच आजच्या या कार्यक्रमाला आमचे वैद्य व सन्मित्र बेस पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा ब्लड डोनेशनचा हा या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आलेल्या सर्व मंडळींचं मी पुन्हा एकदा शरद जनते फाउंडेशनच्या वतीने मी आपलं सर स्वागत करून आता या ठिकाणी ब्लड रक्तदानाला शिब रक्तदान शिबिराला सुरुवात होईल.
आणि मतक्षेत्राच्या लोकप्रिय आमदार आदरणीय माननीय सौभाग्यवती शशिकलाताई जोल्ले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपण या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं, हे मला फार आवडलं. या कार्यक्रमामुळं पुढच्या लोकांना प्रोत्साहन मिळेल. तसेच लोकताईंच्या हस्ते उद्घाटन व्हायला पाहिजे होतं, पण काही कारणास्तव येऊ शकल्या नाहीत. म्हणून शरद साहेबांनी, आपले बी के साहेबांनी, जितू पाटील, बाकीचे गावातले सगळे आजी माजी पत्रकार समिती सगळे बोलवून या कार्यक्रमाला सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभारी आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.